साहेब, काल त्या महापालिका ऑफिसमध्ये गेलेलो, टीपीच्या ऑफिसमध्ये कोणच नव्हतं तिथं दिवसभर. 3 वेळा जाऊन आलो.
काय करायचे आता तुला मी सांगू का? मी बघतोय खरोखरच आहे, एवढी नागरिकांच्या तक्रारी आहेत, त्या वॉर्ड ऑफिसमध्ये कोण नसते. तुला सांगतो टीपी म्हणा कुठल्या ऑफिसमध्ये बघेल तेव्हा तुला सांगतो साईटवर गेलोय, ही मिटिंग आहे, आयुक्त कार्यालयात मिटिंग आहे, कलेक्टर ऑफिसला मिटिंग आहे, आमदारांनी बोलवले. हे मग ही लोक हे आमदार खासदारांच्यासाठीच आहेत काय, जनतेसाठी नाही आहेत काय? आता काय बोलायचं तुला, बोलणाऱ्याचं तोंड दिसायला आले बघेल तेव्हा. आणि माणसं कमी आहेत, अधिकारी तर एवढे अधिकारी भरले आहेत. हां, व्हिजिट कुठं नाही आणि व्हिजिट म्हणतात इकडे गेलो तिकडे, आज मिटिंग आहे, व्हिजिटला गेलो. हां, हीच उत्तर आहेत रे. हा, टीपीला गेला तर मला वाईट वाटते, तरी मी मध्ये भांडून ती लिफ्ट बिफ्ट बॉम्ब 10-10 बंद पडत होती घोडं. कारण तुला सांगतो आई वडिलांच्या नावावर इस्टेट असते, अपंग बिपंग असतात, म्हातारी येत्याला आणि कधीही सरळ उत्तर देत नाहीत. आज या उद्या या, साईटवर गेल्या साहेब मिटिंग आहे, आयुक्त कार्यालयात गेल्यात, कलेक्टर ऑफिसला गेल्यात, बॉम्बेला गेल्यात, हीच उत्तर आहे त्यांची ऐकायची. काय करायचं आता? आणि गोरगरीब कशाला वाकडापणा, हात अडकून नाही आणि काहीतरी करेल म्हणून भीते हो माणूस.
भीते.
हा, वास्तविक आयुक्तांनी यात लक्ष घाला. आयुक्त मॅडम, आज आधी आमदार खासदार तुम्हाला पद आहे म्हणून रिस्पेक्ट आहे, पण जनतेसाठी पण थोडा वेळ द्या. आता आम्ही होतो तेव्हा 4 ते 6, तुला सांगतो 4 ते 6 आम्ही एक अधिकाऱ्यांनी स्पष्ट ताकीद दिली होती आयुक्ताला सांगून, 4 ते 6 जनतेसाठी वेळ द्यायचा, सगळ्या मिटिंगा बिटिंगा सगळं बंद, काय असेल ते जनतेला तिथे वेळ द्या, जनतेचे सॉल्व्ह करा प्रश्न.
बरोबर.
हा, आता काय जनता बोंबलायला तरी नाही. आज साईटवर गेल्यात, व्हिजिट करायला गेल्यात, आयुक्त कार्यालयात मिटिंग आहे, त्या कलेक्टरनी बोलवले, आमदारांनी बोलवले, मग तुम्ही त्यांच्या जनतेसाठी आहे का नाही आहे? कोण काय चालले आहे? आणि जनता पण आधी भ्याल्या, भिवू नका जनतेला म्हणतोय, आवाज उठवा जनतेसाठी काय चालले आहे. आणि कुठली फाईल लगेच मिळत नाही, 100दा जायला लागते खालीवर. आता त्या टीपी तर खालीवर करताना माणूस मरायचं, जरा लिफ्ट नाही तर काय आहे. आणि असले ऑफिस खाली पण नाही आहे आणि उत्तरं पण सरळ देत नाही. सारख्या काय तर डिस्कस क्युरी काढायचं आणि भांडलं की नाही त्याचं काही तर क्युरी काढून बसायचं वाटत, म्हणून माणूस भ्याले जनाय नाही तर म्हणायचं. आता मी पण बघतो जेव्हा आज मी येतो तुला, पण हे योग्य नाही चाललेलं मला पण कळते. मी पण किती आता माझी आई तरी भांडतोयच की मी तर किती बोलायचं आता त्या व्हिडिओवर किती बोलू सांग, मला काय चांगलं वाटतंय काय? माझीच महापालिका आहे, माझंच घर आहे, माझीच आर्थिक, पण काय जरा वेळ जनतेसाठी द्या. आणि आमदार खासदारांना पण रिक्वेस्ट आहे की तुमचं टायमिंग ठरवा. आता आम्ही कसं सकाळ नाही 12 ते 4 आहे, 4 वाजता सगळ्या ऑफिसमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी बसलं पाहिजे आणि जनतेला वेळ दिला पाहिजे. काय असेल ते सकाळी तुमचं आटपा. हे होतं कारभार आमच्या वेळा होता. आम्ही ऐकताला ते सांगत होतो, ऐकतं पण ऐकायचं आणि त्याला होतं काय म्हणणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय साळके सरदार. बघा जेव्हा आज मी ऑफिसला जाऊ, बघा काम करतो.
आज जाऊया, आज जाऊया.